बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Degloor.
चाकूरचा रस्ता, चाकूरचा डांबरीकरण, चाकूरचा रस्ता, चाकूरचा डांबरीकरण. कोण म्हणते करणार नाही? कोण म्हणते करणार नाही? चाकूरचं डांबरीकरण, चाकूरचं डांबरीकरण.
नमस्कार, आपण पाहत आहात N C N news T V. चला तर पाहूया आजची सर्वात महत्त्वाची बातमी. चाकूर तालुका देगलूर येथील चाकूर फाटा ते चाकूर गावापर्यंतचा रस्ता गेल्या तब्बल वीस वर्षांपासून डांबरीकरण झालेला नाही. या रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय असून वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. रस्त्याच्या खराब स्थितीमुळे वारंवार अपघात होत आहेत व जीवितहानीही होत आहे. वृद्ध, रुग्ण तसेच शाळेत जाणाऱ्या लहान मुलांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. या मागणीसाठी तात्काळ डांबरीकरण करावे यासाठी आज दिनांक सप्टेंबर दहा रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात आले. आंदोलनापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर शिवसेना विभाग प्रमुख गंगाधर पाटील चाकूरकर यांनी देगलूर येथील कार्यकारी अभियंता कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात केली. या आंदोलनादरम्यान प्रचंड प्रमाणात घोषणाबाजी, निदर्शने करण्यात आली. यावेळी विशेषतः उपस्थित होते संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष जेजेराव पाटील शिंदे करडखेडवाडीकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख महेश पाटील देगलूर, शिवसेना शहर प्रमुख संजय जोशी, युवा सेना तालुका प्रमुख व सोशल नेटवर्कर प्रमुख भागवत पाटील सोमुडकर, शिवसेना हॉटेल शाखा प्रमुख गंगाधर वंकलवार, काठेवाडी सर्कल प्रमुख तुकाराम महाराज निवळे, तसेच शिवाजी सोनकांबळे, चंद्रकांत उनगृत्वार, बाबू राजुने, लक्ष्मण बिरादार, पंढरी बिरादार, ओमकार बिरादार, श्रीनिवास बिरादार, सोनू बिरादार, संतोष बिरादार, सचिन बिरादार, गंगाधर राजुने, सोमेश्वर बिरादार यांच्यासह चाकूर गावातील शेकडो ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले. ग्रामस्थांचे स्पष्ट मत आहे की रस्ता न झाल्यास संघर्ष तीव्र करण्यात येईल. संयोग चिन्ह. चाकूर फाटा ते चाकूर गाव रस्त्याच्या डांबरीकरणाची मागणी किती गांभीर्याने घेतली जाईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या बातमीबाबत आपलं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशीच स्थानिक घडामोडी आणि मोठ्या बातम्यांसाठी पाहत रहा N C N news T V. धन्यवाद.
चाकूरचं डांबरीकरण, चाकूरचा रस्ता, चाकूरचं डांबरीकरण.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये बांधकाम विभाग कार्यालयासमोर या ठिकाणी गंगाधर बिरादार साहेब आमरण उपोषण करत आहेत. यांची मागणी अशी होती की मौजे चाकूर ते चाकूर फाटा या ठिकाणचा रस्त्याचं काम तात्काळ करण्यात यावं. त्या ठिकाणी दळणवळणाची एकमेव वाट असल्यामुळे मोठ्या लो मोठ्या संख्येमध्ये लोकांची तिथं त्या ठिकाणी हेळसाळ होत आहे. त्याच्यासाठी गंगाधर बिरादार साहेब यांनी आपल्या संपूर्ण शेतकऱ्यांसाठी व गावातल्या नागरिकांसाठी आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला होता आणि आज आपण पाहू शकता की या ठिकाणी त्यांनी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत आणि काय मागणी आहे आणि कशा पद्धतीत ते मागणी पूर्ण करण्यात येणार आहे, त्यांच्यासोबत अधिकाऱ्यांसोबत काय चर्चा झाली ते जाणूया. साहेब, काय म्हणणार, कशा पद्धतीने चर्चा झाली आणि हे किती वर्षापासून रखडलेलं काम आहे?
आज हे वीस वर्षापासून हे काम रखडलेले आहे, तरी या प्रशासनाने याच्याकडे दुर्लक्ष करत आहे, म्हणून आम्हाला हे उपोषणाचा मार्ग निवडावा लागला आणि आम्हाला येण्या जाण्यासाठी रस्ताच उरलेला नाही तिथं, म्हणून आम्ही दोन वेळेस निवेदन दिलो आणि आज दहा तारीख उपोषणाला येऊन बसलो. आता अधिकाऱ्याचं म्हणणं असं आहे की बाबा आम्ही
नाही, अधिकाऱ्यासोबत आपली चर्चा झाली, पत्रव्यवहार झालेला आहे का? त्यांच्याकडून तुम्हाला कशाचं पत्र आलेलं आहे?
पत्र काय सहकार्य करा म्हणून, तर आता त्यांचं म्हणणं आहे की अजून आम्हाला सहकार्य करा आणि पावसाळा झाल्यानंतर तुमचं काम ताबडतोब करून देण्यात येईल असं त्याचं म्हणणं आहे.
हां,
म्हणून आता ते याच्यामध्ये असं आहे की हे
नाही, पत्राद्वारे आपण या ठिकाणी आपला आमरण उपोषण माघार घेणार आहोत का?
नाही माघार घेणार आहोत, पण या जर या येण्यात तात्पुरतं उपोषण आज माघार घेऊन सहकार्य करू, पण येत्या काही दिवसात जर काम न झालं, या दोन महिन्याच्या आत जर काम न झाल्यास पुन्हा आम्ही माझ्या सहकार्यासहित पुन्हा अजून आंदोलन छेडण्याचा आणि उपोषण करण्याचा इशारा देऊन आम्ही अजून उपोषणाला बसणार.
तात्पुरतं तीर्थ आंदोलन. आमरण उपोषण करण्यासाठी शिवसेनेचे करकचंद विभागचे प्रमुख या ठिकाणी गंगाधर बिरादार साहेब आमरण उपोषण बांधकाम विभाग कार्यालयासमोर करत होते आणि त्यांच्यासाठी त्यांना पाठिंबा देण्यासाठी दरवेळेस प्रत्येक ठिकाणी ज्या पद्धतीने लोकांना हेळसाळ होते, अडीअडचणी येतात, त्याच्यामध्ये सामील होऊन लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी भगवान पाटील आणि वाडेकर साहेब हे दोघं हमेशा खांद्याला खांदा लावून या शिवसेनेच्या वतीने प्रत्येकाला अन्याय ज्या ठिकाणी होत असेल त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी उपस्थित राहतात. आज ह्या आमरण उपोषणासाठी सुद्धा त्यांनी पाठिंबा या ठिकाणी दर्शविलेला आहे आणि आज ते त्या गंगाधर बिरादार साहेबांसोबत उपस्थित आहेत. साहेब, काय म्हणणार चाकूर ते चाकूर फाट्याबद्दल रस्त्यासाठी?
साहेब, कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद बांधकाम विभागातर्फे गुत्तेदार बैलारे यांना काम देण्यात आला आणि वर्क ऑर्डर निघून कमीत कमी सात ते आठ महिने झाले. आमचे गंगाधर पाटील चाकूरकर यांनी नेहमी पाठपुरावा करून दोन महिन्याखाली निवेदन दिले पंधरा ऑगस्टला उपोषण बसण्याचं. त्यांनी पुन्हा लेखी दिल्यानंतर ते पुन्हा उपोषण मागे घेतले. पुन्हा आज दहा सप्टेंबरला देखील आम्ही अजून अर्ज देऊन उपोषणला बसलो, तरी पण आज सुद्धा त्यांनी म्हणतात की पावसाळा आहे, काम चालू करता येत नाही.
आणि महिला गुत्तेदार काय करत आहे? थोडं यायला आहे, डॉक्टरिंग करायला आहे, साफसूफ करायला आहे, पाईप आउट टाकलेला आहे, पुरावणे पेपर अधिकारी घेत आहेत. हा, त्याच्यामुळे ह्याच्यानंतर आता ते अधिकारी येऊन जर हे काम जर पूर्ण दोन महिन्यात करत नसतील तर ह्याच्यानंतर तीच आंदोलन करण्यात येईल.
वाडेकर साहेब, काय म्हणणार आपण? आपलं फार आक्रमक भूमिका असते, जर हे कार्य झालं नाही लवकरात लवकर तर काय करणार?
जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमचे सहकारी मित्र, करटखेल विभागाचे विभाग प्रमुख माननीय गंगाधर पाटील बिरादार चाकूरकर यांनी आपल्या गावातीलच एका मोठ्या प्रश्नास, अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाकरिता पी डब्ल्यू डी कार्यालय देगलूर या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. खरं म्हणजे आज त्यांनी अतिशय काबाड कष्ट करीत कार्यकर्ता कार्य म्हणून काम करीत असताना देखील त्यांना हे बस बसणं म्हणजे अतिशय योग्य नाही. कारण प्रशासनाने जर वेळीच दखल घेतलं असता तर ही बाब आलेली नसती. खरं म्हणजे याच्यामध्ये एक असं झालेलं आहे, त्यांनी वारंवार पत्रव्यवहार करून मागच्या मागच्या वर्षी ना मागच्या वर्षी हा कार्य काम चाकूर ते चाकूर फाटा या या दीड किलोमीटरचा जो डांबरीकरणाचा भाग आहे तो डांबरीकरणाचा कार्यासाठी म्हणून प्रशासनाने मंजुरी दिलेली आहे. पण आणि ती मंजुरी मला वाटते मैलारे कंस्ट्रक्शन मुखेड यां यांना हे काम दिले देण्यात आलेलं आहे. परंतु यांच्या हलगर्जीपणाने आणि
नाही, हे जर काम झालं नाही तर आपण यांना पाठिंबा देऊन आमरण उपोषणासाठी सहकार्य पुढच्या वेळेस करणार.
हा आम्ही एवढंच अजून शव सांगू शकतो की जर समजा यांच्या उपोषणाला तर आज रोजी आम्ही पाठिंबा देतच आहोत आणि पाठिंबा म्हणण्यापेक्षा हे कार्यकर्ते आमचे आद्य कर्तव्य आहेत की आम्ही इथं बसलो, मग त्यांच्यासोबत आम्ही बसलो. जर समजा यांनी आता पत्रव्यवहार करून की एक पावसाळा संपल्या संपल्या मी काम चालू करतो हे आश्वासन दिलेले आहेत, त्या आश्वासनाच्या अनुषंगाने यांनी आज उपोषण मागे घेत आहेत. परंतु येणारा काळ जर पावसाळा संपला म्हणजेच दहा दहा दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत हा पावसाळा संपलेला असतो आणि जर समजा दहा दहा दोन हजार पंचवीस पर्यंत जर यांनी का ज्या पत्राच्या अनुषंगाने कार्य केलेलं नाही तर आम्ही गंगाधर पाटलाला सहकार्य करून आमच्या सर्व सहकार्यासह शिवसैनिकासह या ठिकाणी परत मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करू, उपोषण करू आणि उपोषणाचे जर उपोषणाने जर काय हा प्रश्न मिटला नाही तर तीव्र रस्त्यावर उतरून आंदोलन करू आम्ही, परंतु ह्या का काम मार्गी लावल्याशिवाय आम्ही सोडणारच नाही.
आपण या ठिकाणी पाहू शकता की ज्या पद्धतीनं आज आमरण उपोषण माघार घेण्यात येते, जे तारीख दिलेली आहे त्या तारखेपर्यंत जर कामाला सुरुवात झाली नाही तर शिवसेनेच्या वतीने शिवसेना स्टाईलनं आता तर हे टेलर आहे, नंतर पिक्चर दाखवण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे आणि मोठा तीव्र आंदोलन सार्वजनिक बांधकाम कार्यालय विभागासमोर करण्यात येईल असं या ठिकाणी सर्वांनी सांगितलं. कॅमेरामॅन सोबत मी साख पडेल, N C N news T V.